मानधन वाढ, सातवा वेतन लागू करावा, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सोयी सुविधा मिळाव्यात अशा विविध मागण्यांसाठी कालपासून एस टी चालक वाहक कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात एस टी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलाय, त्यामुळे या बंदचा फटका प्रवासी तसेच विद्यार्थ्यांना बसलाय. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ, सेनगाव, बाळापूर या सर्व डेपोतील बस सेवा बंद असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी, बघूयात.
कामगार कृती समितीचा कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. विजय हो, विजय हो.
सप्टेंबर पासून पूर्ण महाराष्ट्रामधून राज्यभरामध्ये एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे आणि मी आता सध्या हिंगोलीच्या बसस्थानकावर, तुम्ही बघू शकता हिंगोली शहरामधील बसस्थानकावर एकही बस जे आहे तर बस डेपोमध्ये नाही, तर सर्व प्रवासी हे बसच्या प्रतीक्षेत वाट बघत आहात. तर माझ्या मागे इकडे बघू शकता की बस डेपोमध्ये वर्कशॉपमध्ये सगळ्या बसेस लागलेल्या आहेत आणि बस जे लागलेले आहेत त्याचबरोबर याच बसच्या बाजूला जे तर एस टी कर्मचाऱ्यांनी आपला संप पुकारलेला आहे. आता या संपामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आपण थेट त्यांच्याकडून जाणून घ्या. जे तुमचा संप आहे या संपामध्ये प्रमुख मागण्या म्हणजे काय आहे तुमच्या?
नाही दादा, आज आज संप पुकारलेला, उद्या आमचा जे होता, काल जे होता ते आमचा धरणे आंदोलन होता. आज रात्री बारा वाजता पासून आमचा संप पुकारलेला आहे. त्यामुळे आमचा संप आहे की आमची पगार कमी आहे, त्यामुळे आम्ही संप पुकारलेला आहे. जोपर्यंत आमची मागणी होत नाही तोपर्यंत चालू राहणार. जे आता जे मी आम्ही आंदोलनामध्ये किंवा संपामध्ये सहभागी झालो, उद्या जे रविवारी जे दोन एक दोन तारखेला जे पाऊस झाला त्या दोन तारखे पावसामध्ये माझा घर पूर्ण वाहून गेलेला आहे, घरामध्ये काहीच राहिलेलं नाही. तरी मी या संपामध्ये सहभागी आणि उद्या लग्न आहे पाच तारखेला, पाच तारखेला माझ्या दोन नंबरच्या मुलाचं लग्न आहे आणि त्या ते सोडून मी इथं सहभागी झालेलो आहे. आणि याच्या अतिरिक्त मी काय बलिदान देऊ, कारण की आम्हाला पगार नाही तेवढी, त्यामुळे सर्व कर्मचारी सोबत मी आहे.
तर बघू शकता हे जे कर्मचारी आहे उद्याच्याला त्यांचं लग्न आहे आणि जे दोन दिवसामध्ये जे हिंगोली शहरामध्ये ढगफुटीचं वातावरण झालेलं आहे ते हिंगोलीमधील आझम कॉलनीमधील जे खाजा कॉलनी आहे तिथं ते तिथले रहिवासी आणि त्या तिथं जे आहे तर त्या पाण्यामध्ये त्यांचं घर आणि उद्या जे लग्न आहे त्या लग्नातले पूर्ण साहित्य वाहून गेले तरी पण ते आज संपामध्ये आहेत. अजून काही कर्मचारी त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणार. का दादा तुमच्या काय प्रमुख मागण्या आहे आणि हे संप कधीपर्यंत तुमचं राहणार?
आमची एकच मागणी आहे की आम्हाला सर सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं. प्रवाशाचे हाल होत आहेत, प्रवासी आमचे दैवत आहेत, प्रवाशाचे हाल व्हावं अशी आमची मुळीच इच्छा नाही. आज आम्ही आता ड्युटीवर जायला तयार आहे. आज संध्याकाळी सात वाजता मुख्यमंत्र्यासोबत जी मिटिंग आहे ती यशस्वी व्हावं. उद्या सर्व गाड्या लाईनवर दिसतील. आज गाड्याची कंडिशन तुम्ही मागे पाठीमागे पाहू शकता काय आहे काय नाही ते. बऱ्याचशा गाड्याला स्पेअर पार्ट नसतात, तरी आमचे वाहक चालक लोक गाडी चालवितात. पर काय वाहक लोकांना ऐंशी ऐंशी प्रवाशाची बुकिंग करावं लागते, बुकिंग करायला त्रास होतो, तरी आम्ही ड्युट्या करतो. एवढं हार्डवर्क करून सुद्धा पाहिजे तेवढा तेवढा आम्हाला मोबदला भेटत नाही. आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन वेतन मिळावं, दुसरे काही आमची मागणी नाही.
अ, शासकीय कर्मचारी एवढं वेतन मिळावं असं सांगण्यात आलेलं आहे, तर मुख्यमंत्र्यांनी याच्यावर तुम्हाला जे वीस तारखेला जे तुमची मीटिंग झालेली आहे, वर- वरिष्ठांनी तुमचे बोलणं केलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी काय सांगितले आणि हे संप कधीपर्यंत चालू असणार, काय सांगणार तुम्ही?
अ, याच्यात मूळ मुद्दा असा आहे की मागच्या वेळेस जी मिटिंग झाली तर माननीय महाराष्ट्राचे अ, मुख्यमंत्री यांनी प्रशासन आदेश दिले की यांचं जे काय आहे ते द- मला पंधरा दिवसात हात- दाखवा. पण मला वाटते आमच्या अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री साहेबांचं काही ठेवलं नाही, म्हणून ही आज प्रशासनामुळे ही वेळ आली आहे आणि आज डबल हे संप पुकारण्यात अ, आलेला आहे. तरी आज संध्याकाळी सात वाजताची अम, बैठक आहे, त्यात बैठकीत सत्मा सत्कारमक चर्चा न करता ए, मु- मुख्यमंत्री साहेबांनी सातव्या निर्णय घ्यावा ही मूळ मागणी आहे आणि ही मागणी पूर्ण झाल्यास उद्या सकाळीच किंवा रात्री निर्णय झाला की रात्री नाईट आउटच्या गाड्या पूर्ण निघतील, ही आम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांना गावात येतो.
हे होते एस टी कर्मचारी, यांनी असं सांगितलं की आम्ही तुटपुटत्या अ, वेतनवरती आम्ही काम करत आहे आणि आम्ही आमचं जीव मुठीमध्ये धरून काम करत आहे. अ, तर येणाऱ्या अ, अ, मुख्यमंत्री यांनी वीस तारखेला आश्वासन दिलं होतं की याच्यावर काहीतरी निर्णय निघेल, परंतु काही निर्णय न निघाल्यामुळे ऐन अ, गणेश उत्सवाच्या वेळी त्यांनी जे आहे तर हा संप पुकारलेला आहे आणि यामुळे अ, जे प्रवासी असो, विद्यार्थी असो, यांना नाहक त्रास अ, सहन करावा लागते. आणि त्यांनी असं सांगितलं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हा संप मागं घेतणार नाही. तर आता बघूया की याच्यावर अ, शासन काय निर्णय घेते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.